स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेना मोडवर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक चार महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे त्यामुळे राजकीय पक्ष कामाला लागले आहे या पार्श्वभूमीवर शिंदे सेना ऍक्टिव्ह मोडवर आली आहे शिंदे सेनेच्या भटकत्या विमुक्त शाखेचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे हे यवतमाळ जिल्ह्यात दाखल झाले असून त्यांनी आढावा घेणे सुरुवात केली आहे फटकत्या विमुक्त प्रवर्गाचे प्रश्न त्यांच्या समस्या जाणून घेतल्या याशिवाय पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला आहे नमस्कार आगामी काळात पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जरी दौरा असला तरी या भटक्या विमुक्त ओबीसी व्ही जी एन टीचे समस्या समजून घेऊन निवडणुकीच्या कालावधीमध्ये आश्वासन देताना या समस्याचं एक गाठोडा असलं पाहिजे किमान त्या समस्या सोडवण्यासाठी एक डेटा असला पाहिजे तो डेटा कलेक्शन करण्यासाठी आज राज्यामध्ये मी गेली तेत्तीस दिवस तेत्तीस जिल्ह्यात हा दौरा करतोय आणि या छोट्या छोट्या समाजाचं मी उदाहरण दिलो मागच की बाबा मी वर्ध्यामध्ये ज्या बे हट्ट्या हट्टा हट्टी म्हणलं जाते गोसावी समाजाच्या त्या वस्तीला साडेचार हजार भेट दिली आणि आज यवतमाळमध्ये आलो यवतमाळमध्ये मी या आ, याला बिराड बिराड बोललं जाते त्या मी नाथजोगी समाजाच्या बिराड म्हणजे त्यांच्या घराला त्या वस्तीला भंडारीला भेट देणार आहे आणि हा दौरा निश्चितपणे एकनाथ शिंदेसाहेब अनाथाचा नात म्हणून काम करणार आहेत निश्चितपणे त्यासाठीच हा दौरा आहे समाजाला आधार देण्यासाठी आणि समाजाचा आधार शिवसेनेला घेण्यासाठी म्हणजे दोन्ही अंगान हा दौरा आहे म्हणजे समाजाचा आधार शिवसेना आणि शिवसेनेच्या आधार या समाज या दोन्ही गोष्टीसाठी हा दौरा आहे काय ना मी बाळासाहेब किसवे शिवसेना ओबीसी विजेंटीचा राज्याचा अध्यक्ष कालच मी शिंदे साहेबांची भेटी एकोणतीस मेला होत आहे साहेब येत आहेत